Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हॅविंगबद्दल शिकणार आहोत. तसं पाहिलं तर हॅविंगचे अनेक उपयोग आहेत, पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हॅविंगसोबत व्ही थ्रीचा उपयोग केव्हा आणि कसा करायचा ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर बघा, दैनंदिन जीवनामध्ये आपण बऱ्याच वेळेला अशा प्रकारचे सेंटेन्स बोलत असतो की जेवण झाल्यावर आम्ही बाहेर गेलो, कपडे धुतल्यावर तिने स्वयंपाक केला, अशा प्रकारची सेंटेन्स आपण बोलत असतो. तर आता ही सेंटेन्स मग इंग्रजीमध्ये कशी बोलायची? तर अशा प्रकारची सेंटेन्स जेव्हा आपल्याला बोलायची असतात तेव्हा आपण having plus V three या स्ट्रक्चरचा उपयोग करून ही सेंटेन्स आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो. आता इथे बघा, अशाच प्रकारची काही सेंटेन्सेस मी इथे मराठीमध्ये लिहिलेली आहेत. बघा, आता फर्स्ट सेंटेन्स आहे, नाश्ता करून तो शाळेत गेला किंवा स्वयंपाक करून मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले, तुला भेटून मी बाजारात जाईन. म्हणजेच काय, एक क्रिया केल्यानंतर तिथे दुसरी क्रिया केलेली आहे आणि एकच व्यक्तीने या दोन्ही क्रिया केलेल्या आहेत. तेव्हा अशा प्रकारचे सेंटेन्सेस जेव्हा आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायचे असतात तेव्हा आपण having plus V three ह्या स्ट्रक्चरचा उपयोग करून ती बोलू शकतो. मग आता याचं स्ट्रक्चर कसं असते, तर सर्वात आधी आपल्याला हॅविंग घ्यायचे असते, हॅविंग, त्यानंतर व्ही थ्री म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप, त्यानंतर त्या वाक्यातील ऑब्जेक्ट म्हणजेच हे फर्स्ट सेंटेन्स आणि त्यानंतर जे दुसरे सेंटेन्स असते ते घ्यायचे असते. तर आता इथे बघा, आपण फर्स्ट सेंटेन्स या स्ट्रक्चरनुसार इथे आपण इंग्रजीमध्ये तयार करणार आहोत. बघा, नाश्ता करून म्हणजे आपल्याला आधी ह्या हे जे वाक्य आहे त्याचं इंग्रजी इंग्रजीत ट्रान्सलेशन करायचं आणि मग नंतर हे दुसऱ्या वाक्याचं ट्रान्सलेशन करायचं. नाश्ता करून, आता सर्वात आधी तर आपल्याला हॅविंग लिहायचं आहे, हॅविंग. आता नाश्ता त्याला आपण इंग्रजीमध्ये ब्रेकफास्ट म्हणतो, हॅविंग आणि नाश्ता करून म्हणजेच आपण इथे वाक्य कसं, नाश्ता करून म्हणजेच आता इथे क्रियापद काय आलं, करून, त्यासाठी आपण टेक वापरतो. मग आता इथे क्रियापदाचे तिसरे रूप आपल्याला घ्यायचं आहे, टेकन, टेकचं तिसरं रूप टेकन आणि नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं आहे नाश्ता, having taken breakfast, B R E A K. नाश्त्याला आपण ब्रेकफास्ट असं इंग्रजीमध्ये म्हणत असतो. हॅविंग टेकन ब्रेकफास्ट हे झालं इथपर्यंत हे स्ट्रक्चर. त्यानंतर आपल्याला दुसरे सेंटेन्स घ्यायचं आहे, तो शाळेत गेला. आता हे जे सेंटेन्स आहे ते आपल्याला इथे काळ बघून करावं लागेल. तो गेला म्हणजेच हे भूतकाळातलं वाक्य आहे, पास्ट टेन्समधलं वाक्य आहे. मग आता याचं वाक्य कसं तयार होईल, तोसाठी आपण इथे ही वापरणार आहोत. गेलासाठी जाण्यासाठी गो वापरतो, मग गेला भूतकाळ आहे म्हणून आपण इथे वेंट वापरणार आहोत. He went, तो गेला, कुठे, टू School. He went to school. बघा आता, हॅविंग टेकन ब्रेकफास्ट म्हणजे आधी आपण हॅविंग वापरलं, त्यानंतर व्ही थ्री म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप आपण इथे घेतलं, त्यानंतर ऑब्जेक्ट घेतला नाश्ता ब्रेकफास्ट आणि त्यानंतर मग दुसरं सेंटेन्स घेतलं, तो शाळेत गेला म्हणजेच काय, He went to school. Having taken breakfast he went to school. नाश्ता करून तो शाळेत गेला. त्यानंतर आता दुसरं सेंटेन्स बघा, स्वयंपाक करून. आता इथे स्वयंपाक करून किंवा स्वयंपाक केल्यावर असं जरी असलं तरी आपण हेच स्ट्रक्चर इथे वापरणार आहोत. मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले, स्वयंपाक करून किंवा स्वयंपाक केल्यावर. मग आता सर्वात आधी इथे पण आपण काय घेणार आहोत, हॅविंग. आता स्वयंपाक करणे त्यासाठी आपण वापरतो कुक्ड फूड. मग आता त्याचं व्ही थ्री फॉर्म घ्यायचा आहे, म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप कुक्ड, हॅविंग कुक्ड, नंतर ऑब्जेक्ट आहे फूड. हॅविंग कुक्ड फूड, स्वयंपाक करून किंवा स्वयंपाक केल्यावर मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले. आता हे सुद्धा गेले म्हणजेच हे सुद्धा पास्ट टेन्समधलं सेंटेन्स आहे, त्यामुळे आपण याचं हे जे वाक्य आहे इंग्रजीमध्ये ते पास्ट टेन्समध्येच करणार आहोत. मीसाठी आपण काय वापरतो मग, आय. नंतर आपण क्रियापद घेत असतो, गेले म्हणजेच went. I went to my friend's, friend's म्हणजेच काय, मैत्रिणीच्या, टू my friends home. बघा, हॅविंग कुक्ड फूड म्हणजे स्वयंपाक केल्यावर किंवा स्वयंपाक करून. I went to my friend's home, मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले. हे जे सेंटेन्स आहे तो काळ ओळखून तुम्ही मग इथे हे सेंटेन्स असं बनवायचं असते. आता नेक्स्ट बघा, तुला भेटून मी बाजारात जाईन किंवा तुला भेटल्यावर मी बाजारात जाईन असं सुद्धा असलं तरी आपण हॅविंग प्लस व्ही थ्रीचं स्ट्रक्चर वापरणार आहोत. आता बघा, तुला भेटून सर्वात आधी तर आपण हॅविंग घेणार आहोत. आता भेटणे यासाठी मीट हा शब्द वापरतो, मीट वापरतो आपण इंग्रजीमध्ये. आता त्याचं तिसरं रूप आपल्याला मेट, तिसरं रूप आहे मेट, हॅविंग मेट आणि नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं असते. ऑब्जेक्ट आहे तुला म्हणजे तू, त्यासाठी आपण यू लिहिणार आहोत. हॅविंग मेट you म्हणजेच तुला भेटून किंवा तुला भेटल्यावर मी बाजारात जाईन, म्हणजे जाईन म्हणजे हे भविष्यकाळातलं वाक्य आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, I will go, मी जाईल कुठे, टू the market, बाजारात.
बघा, हे जे सेंटेन्स आहे ते तुम्हाला काळ बघून इथे बनवायचं असते. मी बाजारात जाईन म्हणजेच काय? I will go to the market. Having met you, तुला भेटल्यावर किंवा तुला भेटून, I will go to the market, मी बाजारात जाईन. अशा प्रकारे हे सेंटेन्स इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट होणार आहे. आता नेक्स्ट बघा, घरी पोहोचल्यावर मी त्याला फोन केला. बघा, हे सेंटेन्स आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. आता सर्वात आधी आपल्याला इथे हॅव्हिंग प्लस व्ही थ्रीचं स्ट्रक्चर घ्यावं लागणार आहे, म्हणजेच हॅव्हिंग. आता त्यानंतर आपल्याला क्रियापद बघून त्याचं तिसरं रूप घ्यायचं आहे. पोहोचण्यासाठी काय, पोहोचणे हे क्रियापद आहे, मग त्यासाठी आपण इंग्रजीत रीच वापरतो शब्द, R E A C H, reach. आता त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे. त्याचं तिसरं रूप आहे रीच्ड, रीच्ड. हॅव्हिंग रीच आणि ऑब्जेक्ट आहे घरी, म्हणजेच आपण इथे घरी किंवा घर यासाठी काय शब्द वापरत असतो तर होम. नंतर कॉमा द्यायचा आहे. मी त्याला फोन केला, केला म्हणजेच हा काय झाला, भूतकाळातलं हे वाक्य आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, भूतकाळातली रचना करून इथे इंग्रजीत हे ट्रान्सलेट करणार आहोत. म्हणून इथे मीसाठी आपण आय वापरू आणि फोन केला म्हणून आपण त्यासाठी कॉल्ड हा शब्द वापरतो आणि त्याला त्यासाठी आपण हिम वापरतो. बघा, Having reached home I called him, घरी पोहोचल्यावर मी त्याला फोन केला, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, गृहपाठ पूर्ण केल्यावर तो टी व्ही पाहत होता. बघा, गृहपाठ पूर्ण केल्यावर, मग आता सर्वात आधी आपण इथे घेणार आहोत हॅव्हिंग, नंतर क्रियापद काय आहे तर पूर्ण करणे, त्यासाठी आपण कंप्लीट हा शब्द वापरतो, त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे completed, C O M P L E T D. Having completed, object काय आहे गृहपाठ, त्यासाठी आपण होमवर्क हा शब्द वापरतो. हॅव्हिंग कम्प्लिटेड होमवर्क, गृहपाठ पूर्ण केल्यावर किंवा केल्यानंतर तो टी व्ही पाहत होता. आणि पाहत होता म्हणजे पाहण्याची क्रिया इथे सुरू होती, म्हणून हा चालू भूतकाळ आहे, तर त्यानुसार आपण हे सेंटेन्स इथे बनवणार आहोत. तो म्हणजेच ही, पाहत होता म्हणजेच was watching, he was watching म्हणजे तो पाहत होता काय तर टी व्ही, टेलिव्हिजन, त्याचा शॉर्ट टी व्ही. बघा, Having completed homework he was watching T V, गृहपाठ पूर्ण केल्यावर तो टी व्ही पाहत होता, म्हणजेच इथे हॅव्हिंग प्लस व्ही थ्रीचं स्ट्रक्चर आपण वापरून इंग्रजीमध्ये सेंटेन्स तयार केलेला आहे. आता नेक्स्ट बघा, तिथे पोहोचल्यावर ती इतरांशी बोलली. तिथे पोहोचल्यावर किंवा तिथे पोहोचल्यानंतर असं जरी असलं तरी आपण हे स्ट्रक्चर वापरणार आहोत. बघा आता तिथे पोहोचल्यावर. सर्वात आधी हॅव्हिंग. आता पोहोचण्यासाठी आपण रीच हा शब्द वापरतो, त्याचं तिसरं रूप रीच. हॅव्हिंग रीच कुठे तर तिथे, त्यासाठी आपण देअर हा शब्द. हॅव्हिंग रीच्ड there म्हणजेच तिथे पोहोचल्यावर किती किंवा तिथे पोहोचल्यानंतर काय केलं तिने? ती इतरांशी बोलली. आता बोलली म्हणजेच हा सुद्धा कोणता काळ आहे तर भूतकाळ आहे, बोलली म्हणून आपण इथे भूतकाळी रचना, भूतकाळातील रचना वापरून हे वाक्य तयार करणार आहोत. शी बोलण्यासाठी आपण टॉक वापरतो, त्याचं भूतकाळ घ्यायचं आहे टॉक. शी टॉक कोणाशी बोलली? इतरांशी, विथ अदर्स. बघा, Having reached there she talked with others म्हणजेच काय, तिथे पोहोचल्यावर ती इतरांशी बोलली. तर अशा प्रकारे हॅव्हिंग प्लस व्ही थ्री हे स्ट्रक्चर वापरून तुम्ही अशा प्रकारच्या मराठी सेंटेन्सचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू शकता. आता इथे बघा, आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे जे सेंटेन्स आहे, नाश्ता करून तो शाळेत गेला, आता हे ॲडव्हान्स स्ट्रक्चर झालेलं आहे. Having taken breakfast he went to school, हे ॲडव्हान्स स्ट्रक्चर आहे. पण तुम्ही इथे असं सुद्धा म्हणू शकता की आफ्टर टेकिंग ब्रेकफास्ट. बघा, आफ्टर टेकिंग ब्रेकफास्ट म्हणजेच नाश्ता केल्यावर किंवा केल्यानंतर, याचंसुद्धा मिनिंग तेच येणार आहे. After taking breakfast he went to school, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बोलू शकता. पण ॲडव्हान्स स्ट्रक्चर जे आहे इंग्रजीचं त्यामध्ये हॅव्हिंग प्लस व्ही थ्रीचं स्ट्रक्चर वापरून तुम्ही अशा प्रकारे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हॅव्हिंग प्लस व्ही थ्री हे स्ट्रक्चर वापरून मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केलेले आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.